आज व्यासपीठावर माझे मार्गदर्शक, मला जे नेहमी मदत करतात असे आदरणीय संजू भाऊ, आदरणीय पत्रकार क्षेत्रात जे अत्यंत चांगल्या प्रकारचं नेहमी बहुमोल मार्गदर्शन करणारे शेखर भाऊ आहेत, आमच्या रजनीताई आहेत आणि उपस्थित सर्व व्यासपीठावर सर्व पदाधिकारी बंधू भगिनींनो आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, Breaking Maharashtra या परिवारासंग प्रेम करणाऱ्या सगळ्या हितचिंतक बंधू भगिनींनो, जसं सांगितलं की आजच्या काळामध्ये आपण बघतोय वृत्तपत्रांचा एक वेगळा डिजिटल पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे मुवमेंट होत आहे आणि त्यामुळे डिजिटल क्षेत्रामध्ये काम करत असताना मला असं वाटतं ही वृत्तपत्र जी आहे, जे डिजिटल हे जे एनेबलमेंट फक्त आपण करतोय, डिजिटल प्लॅटफॉर्म करतोय, डिजिटल प्लॅटफॉर्म्स हे फक्त एक आज फक्त साधन राहिलं नसून ते एक मोठी शक्ती बनलं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे याच्या आधी आपण फक्त बघायचो की डिजिटल एनेबलमेंट होतं आहे, बातम्या फक्त आपण पोहोचवतोय, पण आता ती एक मोठी शक्ती बनली आहे, कारण सगळ्या बातम्या ह्या वेळेत आणि चांगल्या प्रकारे पारदर्शक पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात. असं Breaking Maharashtra खूप चांगलं काम करत आहे. गणेश भाऊ आहेत आणि अमोलजी केदारे आहेत, ते संपूर्ण मंडळी मेहनत करते आहे आणि चांगल्या बातम्यापर्यंत पोहोचवते आहेत. फक्त सणसणीत बातम्या पोहोचवत नाही आहे, हो, सणसणीत बातम्या पोहोचवत नाही आहे. तर त्यामुळे एक आहे की शेवटी सणसणीत बातम्या पोहोचवण्यापेक्षा मला असं वाटतं की खरोखर ज्या फायद्याच्या बातम्या असतात लोकांच्या फायद्याच्या दृष्टीने, हां ठीक आहे, कधी कधी अधिकाऱ्यांना, कधी राजकीय लोकांना वठणीवर आणणारं सुद्धा असला चालेल, पण ते सणसणीत नको, बरोबर आहे. अशा बातम्या तुम्ही नेहमीच पोहोचत राहा आणि तुमची उत्तरोत्तर सगळ्या पूर्ण परिवाराची या ब्रेकिंग महाराष्ट्राची उत्तरोत्तर प्रगती काही वाटचाल होत राहो अशी परमेश्वरांनी प्रार्थना करतो. आपण सगळ्यांनी बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि आपण जो सगळ्यांना हा जो सन्मान दिला आहे, सगळ्यांचा जो आपण जे कम्युनिटीमध्ये समाजामध्ये जे लोक खरोखर चांगलं काम करतात त्यांना खरोखर चांगलं काम करत असताना प्रेरणा एकच असते, कुठे त्यांचा सन्मान होणं. आणि असे आपण हे सगळे खरोखर भुसावळमध्ये सगळे आपण जे की आपण ज्यांना म्हणतो की जे गेम ह्या सगळ्या याच्यामध्ये महत्त्वाचा भूमिका पार पडतात समाजाच्या याच्यामध्ये, अशा या सगळ्यांना आपण शोधून काढलं, त्यांना पुरस्कार दिला, त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पत्रकारिता सुरू केली त्यावेळेला भुसावळमध्ये माझ्यासमोर काही चेहरे होते, ते आजही आहेत. मी संजय सिंग यांच्याकडे पाहून पत्रकारिता केली. मी आपल्या उर्मिलाताई बागुल मॅडम आहेत, इथे नसलेले म्हणजे आपण त्यांना काय म्हणतो पंढरीनाथ गवळी असतील किंवा इतर सर्व असतील, यांच्याकडे पाहून मी पत्रकारिता सुरू केली. आणि मी आता ज्यांच्याकडे पाहतोय की हे पत्रकारितेचा वसा पुढे घेऊन चाललेले, त्यांच्यापैकी एक म्हणजे गणेश वाघ आहेत. ते नावाचे वाघ आहेत.
पण अत्यंत शुगर कोटेड आहेत ते एकदम. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, मूळचे भुसावळकर नसूनही या शहराने ज्यांना आपलंसं केलं, ज्यांच्यावरती प्रचंड प्रेम केलं, असे जे माझे पत्रकारितेतले 2-3 मित्र आहेत, मी एक नाव घेतो, आनंदा पाटील आहेत, गणेश वाघ आहेत. तर मी भुसावळ सोडून 22 वर्ष झाले, तरीही मी आजही स्वतःला भुसावळकर समजतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, गेल्या आठवड्यात जळगावातील एक मान्यवर व्यक्ती मला म्हणाले की तुम्ही अजूनही भुसावळला राहतात का, तुमच्या तोंडून इतकं भुसावळ येतं. भुसावळमध्ये खूप चांगलं होतं. ज्या वेळेला लोक बातमीमध्ये येतं भुसावळ गोळीबार हे ते, तर मला वाईट वाटतं. मला एक भुसावळकर म्हणून वेदना होतात. भुसावळात खूप काही चांगलं होत आहे आणि हे चांगलं जगापर्यंत अत्यंत इफेक्टिव्ह पद्धतीने पोहोचवण्याचं काम गणेश वाघ यांच्यासारखे आणि इतरही सहकारी आहेत. माझ्या समोरचे जे सर्व सहकारी डिजिटल मीडियामध्ये, मला असं वाटतं की त्यांनी विकास वाटेवरती जावं. आज एकच मिनिटात सांगतो, असं म्हणतात पत्रकारिता सुपरफास्ट झालेली आहे, नशाबाजवळ अपघात, 2 जण ठार, ही बातमी व्हॉट्सअपमध्ये अननोन व्यक्ती टाकतो, बातमी समाप्त. आता live trend news, breaking Maharashtra तिथे येतात, त्यांचं नाव घेतात, काय झालं ते घेतात. दुसऱ्या दिवशी यांना प्रिंट मीडियावाल्यांना आता बातमी संपलेली आहे, अपघात झाला, 2 लोक मेले, दोघांचे नावं आले, गुन्हा दाखल झाला, पकडला गेला की नाही, यांनी काय द्यायचं. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक पत्रकारितेचे जे लेअर आहे ते आता आव्हानात्मक झालेले आहेत. AIच आहे. मी आता तुमच्याशी गणेश वाघ यांच्याविषयी बोलतोय, रिअल टाइम माझ्या आवाजावरून मी कोणत्या जातीविषयी धर्माविषयी बोलतो हे मॉर्फ करणारे उपकरण आहेत आणि ते फ्री आहेत. मला असं वाटतं की पुढची पत्रकारिता जी असेल ना ती फक्त ट्रूथ जगापर्यंत कसं पोहोचेल हे पाहणारी असेल. माझी अपेक्षा आहे, मी ज्यांच्याकडे भुसावळातील पत्रकारांकडे पाहून शिकलो मी त्यांना वंदन करतो आणि ज्यांच्याकडे मी आशेने बघतो त्या गणेश वाघ यांच्यासारख्या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी माझ्या शुभेच्छा आहेत. भाऊ, तुम्हाला दोघांना एक अत्यंत अभिमानाने सांगतो, आम्ही कॉम्पिटिटर आहोत. आम्ही कॉम्पिटिटर असूनही मी प्रमुख पाहुणा आहे. म्हणजे माझ्या जीवनामध्ये मला हा एक खूप मोठा सन्मान मिळालेला आहे. एक सन्मान सांगतो मी, एका वर्तमानपत्राचा संपादक असताना लोकमतमध्ये माझे लेख प्रसिद्ध होत होते. त्याच्यानंतरचा सन्मान गणेश तुझ्यामुळे भेटला. मी तुला सिंगल नावानेच बोलतो, मी तुझ्या ऋणामध्ये राहतो. माझ्या भुसावळचा ब्रँड चमकवण्याची जबाबदारी ज्यांच्यावरती, तो मी नव्हे फक्त, मी जन्माने भुसावळकर आहे, तू कर्माने भुसावळकर आहे. अशाच पद्धतीने पुढे जात राहा. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुझ्यासोबत आहे. धन्यवाद.